आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रयत्नातून डाळिंबी आड शिंदे चौक इथे सांस्कृतिक सभागृह, वाचनालय आणि अभ्यासिकासाठी 50 लाखांचा निधी मंजूर झाल्याने शिवप्रेमींमधून आनंद व्यक्त करण्यात आला.
स्वराज्य संस्थापक आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शहर जिल्ह्यासह राज्यात साजरी होत असताना दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांच्या प्रयत्नातून शासन स्तरावर पाठपुरावा करत श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ डाळिंबी आड शिंदे चौक इथं सांस्कृतिक सभागृह, वाचनालय आणि अभ्यासिकेसाठी 2023-24 महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान निधीतून 50,85,000 रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरच्या विकासात भर टाकली आहे. या निर्णयाचं शिवप्रेमींकडून जोरदार स्वागत करण्यात येत आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना लेखी निवेदन देऊन शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा चालूच ठेवला होता आणि अखेर तो निधी मंजूर करण्यात आल्याचं प्रसिद्धीपत्रक आमदार सुभाष देशमुख यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केलंय. या निर्णयामुळे शिवप्रेमींमध्ये जल्लोषाचं वातावरण दिसून येत आहे.